नमस्कार, माझं नाव मीना दत्तात्रय साळुंके. मला तर भीतीच आली नाही.
आम्ही धुळ्याला.
मी समर्थांचं नाव घेतलं, समर्थ तुम्हीच घेऊन जाणार. पण नाही, मुलीला भेटायचं आहे. दोन वर्षापासून गेलेली, मला भेटायचं आणि जायचं.
तुम्हाला कसं मराठीत विचारलं, इंग्लिशमध्ये विचारलं?
नाही फक्त.
आणि इथले ते जे व्हीलचेअरवाले असतात न्यूयॉर्क.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज माझ्या मैत्रिणीच्या आई ज्या इंडियातून आल्यात, खूप जण असे खूप म्हणजे पॅरेंट्स असतात की ज्यांना यायचंय पण खूप साऱ्या मनात असं भीती असते की अरे इतकं लांब आपण प्रवास करून कसं यायचं. तर आता आज ह्या काकू सांगतील आपल्याला की त्यांचा प्रवास कसा झाला किंवा पा म्हणजे त्यांचं पासपोर्ट काढणं, व्हिसा काढणं किंवा विमानात येताना त्यांना काय अडचणी आल्या किंवा ह्या सर्व गोष्टी आज त्या सांगतील. तर
नमस्कार, माझं नाव मीना दत्तात्रय साळुंके.
हां,
आम्ही धुळ्याला राहतो. माझी मुलगी अमेरिकेला आहे. तर मग ती सांगायची, आई तुझे सगळे डॉक्युमेंट पाठव, आम्ही तुझा विजा पासपोर्ट करायचा आहे. तर मग मी थोडीशी म्हटलं हे झाली, पण नाही, मुलीला भेटायचं आहे. दोन वर्षापासून गेलेली, मला भेटायचं आणि जायचं जे
म्हणजे तुमची म्हणतो जी इच्छा आहे आणि सगळ्या आई वडिलांची इच्छा अशी असते, पण काही जण थोडंसं मनात भीती बाळगून थोडं.
इच्छा आहे असते. हां, पण माझ्या मनात भीतीच आली नाही. मी समर्थांचं नाव घेतलं, समर्थ तुम्हीच घेऊन जाणार आहेत आणि तुम्हीच घेऊन येणार आहेत.
क्या बात, ये बात है.
विजासाठी पुण्याला जावं लागणार आहे.
ओके, हां, पुण्याचा पुण्याला.
हां, पुण्याचं.
हं.
मग माझी पुतणी राहते तिथं, मग तिच्याकडे गेली मी.
हं.
धुळ्याहून बसली. पुण्याला मला बारा वाजले होते रात्रीचे.
अरे बापरे! आणि एकटंच होत्या, कुणी होतं बरोबर?
एकटी एकटीच होती मी.
बापरे! हां.
मग तिचे दीर होते, ते घ्यायला येणार होते मला.
हं, हं.
मग आणि ती गाडी नेमकी म्हणजे ती चाकणला राहते, तिकडनं न जाता ती गाडी दुसऱ्याकडनं गेली.
ओके.
तर मला चाकणला उतरता झाला नाही, पहिला स्टॉप चाकणचा होता.
ओके.
तर मग शिवाजीनगरला उतरली मी बारा वाजता.
अरे ओ,
मग हो,
शिवाजीनगरला उतरले तुम्ही?
शिवाजीनगर.
ओके.
तिथंच उतरा म्हणे तुम्ही. मग मी तिथं उतरली आणि उतरली, फोन करू म्हटलं, हातात फोन गेला घेतला, तिथं रेंज नव्हती माझ्या फोनला.
ओके. हां.
मग मी घाबरली नाही, मी डेपोमध्ये गेली.
हां.
तिथं गेली, त्यांना सांगितलं कंट्रोलरला, मला फोन करायचा आहे. नंबर दिला, मी त्यांना फोन केला. तर मग लगेच ते दादा म्हणे, माझा नंबर सेव्ह होता म्हणे इथला एस टी डेपोतला. मग ते लगेच आले, तिथंच आले जवळच. म्हणे मी तुम्हाला शोधतो आहे म्हणे.
ओके.
म्हटलं माझ्या फोनला इथं रेंज नव्हती म्हणून मी इथं फोन केला म्हटलं. म्हणे खूपच चांगलं की एका जणाला सांगितला, नाही म्हणे आम्ही कोणाला फोन देत नाही म्हणे.
ओके.
कोई और नहीं कोई और सही, बहुत लंबी है ज़मीं, मिलेंगे लाख.
मग मी काही घाबरली नाही तरी, म्हटलं नाही देत तर नको देऊ. मी डायरेक्ट डेपोमध्ये गेली.
ओके.
मग तिथं फोन केला, मग ते दादा आले. मग मग घरी गेली मी पुण्याला.
मग पुतणी म्हणे, आई आपल्याला सकाळीच जायचं आहे ना, आपल्याला तीन वाजता तिथं अपार्टमेंट आहे, तिथं जायचं आहे म्हणे. मग आम्ही सगळे तयारी वगैरे केली, जेवण केलं ना, आम्ही तिथं राईट टाईम पोचलो अडीच वाजता.
ओके.
गेली तर गर्दी पाहून थोडीशी डगमगली मी, पण नाही जायचंच आहे ना, जायचंच आहे.
बात तो सही है।
ती म्हणे, आई मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नको. गेली काही तिथं पाच मिनटात काम झालं, लगेच निघालो आम्ही. गेली.
तुम्हाला कसं मराठीत विचारलं, इंग्लिशमध्ये विचारलं?
नाही, फक्त पूर्ण नाव विचारलं होतं आणि जन्मस्थान विचारलं.
हं. म्हणजे इंग्लिशमधून की मराठीतून?
नाही, मराठीमधूनच.
ओके.
मराठीतूनच विचारलं.
तसं आपण मला वाटतं फॉर्म भरताना आपण एक ऑप्शन द्यायचं असतं.
हं. म्हणजे हं.
हिने सगळं इथून रेडी करून पाठवलेलं होतं.
हां, ह्यांनी म्हणजे सुषमाने इथून तुमचा फॉर्म भरला होता?
म्हणजे तुमचा व्हिसा इंटरव्ह्यू सुद्धा मराठीतच झाला.
हो, मराठीतच झाला तो पण.
हं.
ओके.
मग संध्याकाळपर्यंत धुळ्याला पोचले.
ओके.
पोचली लगेच पोलीस स्टेशनमधून फोन आला, तर तुमचा विजासाठी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे, तुम्ही या. पासपोर्टसाठी पुण्याला गेली होती आणि
हं.
ओके.
हं.
विजासाठी बॉम्बेला.
हं.
Okay, okay. म्हणजे ते हां, ते अगोदर जे सांगताय ते पासपोर्टचं होतं ॲप्लिकेशन.
पासपोर्टचं होतं.
हां.
ओके. आणि त्यात ते मराठीत विचारलं असेल तुम्हाला कदाचित.
हां, तिथं मराठीचं विचारलं तिथं.
ओके. हां.
आणि म्हणे पोलीस स्टेशनमध्ये बोलवले म्हणे. घाबरून गेली, म्हटलं कशासाठी बोलवलं असेल बुवा.
हां.
मुलगा म्हणे, आई फोन आलेला आहे चल म्हणे. मग लगेच गेली. तर काही नाही झालं म्हणे तुमचं काम, काहीच विचारलं नाही तिथं, काहीच नाही.
ओके. हां.
मग घरी आली आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी ते पासपोर्ट घरी येऊन गेला. मग लगेच सुषमाला फोन केला, बाई गं म्हणे लगेच येऊन गेला म्हणे. म्हटलं हो बाई, चारच दिवसात आला म्हटलं.
आता लवकर येतं ॲक्चुअली पासपोर्ट ॲप्लिकेशन लवकर होतात.
हां. आणि तिच्या जाऊबाईन ते म्हणे, आम्ही दीड महिन्या दोन महिन्यापासून फिरतोय, आमचं अजून होत नाही आहे म्हणे. म्हणे मावशी तुमचा तीन चार दिवसात झाला. म्हटलं हो बाई, समर्थ कृपा म्हटलं, मी अशी बोलली.
हां.
तर पुढची प्रोसिजर सुषमाने तयार केली मग अजून परत. तर म्हणे आता तुला बॉम्बेला जावं लागणार आहे. मोठा मुलगा मी, आणि तेव्हा बस नेमक्या बंद होत्या औरंगाबादच्या, जरांगे पाटलांच्या.
ओ, जरांगे पाटलांचा जेव्हा तो मोर्चा चालू होता तेव्हा तुम तुमचं ते पासपोर्टचं हो, हो, बरोबर तेव्हाच चालू होतं मला म्हटली होती.
हो, त्या तेव्हा चालू होतं आमचं.
हां, हां.
तर मग म्हणे बस बंद आहेत म्हणे. मग आम्ही स्कॉर्पिओने औरंगाबादला गेलो, संध्याकाळी निघालो आणि तिथं रात्री पोचलो.
ओके.
लगेच सकाळी आम्ही बॉम्बेला जायला निघालो.
हां.
इंटरव्ह्यूसाठी गे पहिल्यांदा गेलो होतो. एक वेळेस गेलो, मग तिथं पोचलो वगैरे आणि तिथं बी काही विचारलं नाही, फक्त फोटो वगैरे घेतले विजासाठी पहिल्या वेळेस चक्करला.
विजाला का? हं.
तर लगेच
पहिल्यांदा ते बायोमेट्रिक झालं.
बायोमेट्रिक तुमचं ते हाताचे ठसे घेतले
हाताचे ठसे वगैरे घेतले.
हां, फिंगर वग फिंगर घेतले.
असतील आणि नंतर तुमचं दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी झालं का?
हां, नाही मग नाही, परत आठ दिवसांनी बोलावलं त्यांनी.
ओ, आठ दिवसांनी का? ओके. ते अपॉइंटमेंट घेण्यावर असतं. कधी-कधी एकाच दिवस अ, दुसऱ्या दिवशी ते तुमचं ते व्हिसा इंटरव्ह्यू असतो.
हां.
पण तुम्ही आठ दिवसांनी गेले म्हणजे दुसऱ्या इंटरव्ह्यूला.
हां, परत एवढंसं म्हटलं, एवढ्याशासाठी इतक्या लांब बोलवलं म्हटलं आपल्याला, <chuckles> असं वाटत होतं.
हं.
मोठा मुलगा म्हणे मग आता जायचं म्हणे अजून परत आपल्याला म्हणे आठ दिवसांनी.
हं.
परत तो आला आमच्याबरोबर.
हं, परत तुमचं ते.
हां, परत तो आला. मग परत आम्ही औरंगाबादलाच गेलो धुळ्याहून. मग तेव्हा म्हणे आता इंटरव्ह्यू घेणार आहेत, पण एकदम कसं तरी वाट घाबरत होती. पण काही नाही म्हटलं, आपल्याला काय विचारणार आहेत, जे विचारतील ते विचारतील.
ते सांगायचं. हां, जे खरोखर फक्त कॉन्फिडेंटली उत्तर द्यायचं आपलं.
ते सांग. हां, हां, बस. तर मोठ्या सुनेने बोर्डवर लिहून दिलेलं होतं सगळं काही, असं असं इंटरव्ह्यू द्यायची असं. मग येता जाता रोज पाठ करायची, येता जाता रोज पाठ करायची.
अ, इंग- मराठीत का इंग्लिशमध्ये विचारलं?
मराठीमध्ये.
मराठीतच का? काय काय विचार विचारलं तरी?
हो. आम्हाला काहीच विचारलं नाही. आम्ही पाच जण एकत्र होतो ना.
हं.
ओके, हां.
मग तिचे जे जेठ होते ना त्यांनाच विचारलं फक्त.
ओके.
त्यांनी काय म्हणजे इंग्लिशमध्ये उत्तरं दिली का
उत्तर दिले का मराठीत?
नाही, मराठीतच दिले त्यांनी बी.
इंग्लिशमध्ये बोलत होते? मराठीत होतं का इंग्लिशमध्ये?
हो. म्हणे आमच्या अगोदर दोन जण होते, ते गुजराती होते कुठले तरी.
हां.
त्यांना विचारलं. मग त्यांची चालू होती पहिल्यांदा इंटरव्ह्यू. मग त्यांना इतके प्रश्न विचारायचे, हा बी पटापट उत्तर द्यायचं. आम्ही घाबरायचो, इतकं विचारतायत बुवा असं.
ते असं होतं पुढच्यांचं आपलं ऐकू पण येतं ना की समोर काय.
हां, ऐकू समोरच ऐकू येतं. पण मग तो इतक्या बडायक्या मारायचा ना, मग म्हणे तुम्ही कुठं कुठं फिरलेत, किती वेळा गेलेत? मी गेलेलो आहे, मी सगळं फिरलेलो आहे, असं फिरलो आहे, तसं फिरलो आहे, परत आता जायचं आहे. आणि त्यांना रिजेक्ट करून दिलं.
<laughs>
<laughs>
तर मग आम्हाला ते एकदम कसं तरी वाटलं.
ते समोरच्यांचं रिजेक्ट झाल्यावरती.
हां, कसं तरी वाटलं.
हां.
मग आम्ही पाचच्या पाच एकत्र गेलो आम्ही.
एकत्र अ, ह्याला फॅमिली ॲज असं गेले का?
हो.
ओके.
हां, सगळेजण गेलो आम्ही. मग म्हणे तुम्ही, म्हणे माझा भाऊ आहे तिकडे आणि आम्हाला जायचं आहे बुवा भेटायला, तो दोन वर्षापासून गेलेला आहे, आम्हाला भेटायला जायचं आहे बुवा. तुम्ही काय करतात म्हणे? म्हणे मी शिक्षक आहे म्हणे. मग म्हणे ह्या कोण आहेत? म्हणे मी माझी मिसेस आहे म्हणे. म्हणे ह्या माझ्या भावाच्या सासूबाई आहेत म्हणे. हे माझे दोन मुलं आहेत म्हणे.
तुम्ही हां. हं.
मुलगा काय करतो म्हणे? म्हणे जॉब करतो म्हणे. म्हणे मुलगी? म्हणे तिने आता बारावीचा पेपर दिलेला आहे.
हां, जी तुमच्याबरोबर आलती. हां.
हो. तर मग आम्हाला विचारलं तुम्ही काय करतात बुवा असं. तर काही नाही, हाऊसवाईफ आहे असं सांगितलं मी. तर मग झालं म्हणे तुमचं काम म्हणे, असं सांगितलं.
म्हणजे लगेच अ, तुम्हाला सांगितलं का?
हो, सांगितलं. मग त्या तिच्या जेठला विचारलं, बुवा तुम्ही इतकं कसं काय मेंटेनन्स करणार आहेत, तुमचा सॅलरी काय आहे, असं आहे तसं आहे, त्यांना विचारलं.
हां, विचारतात. हां.
मग एवढा खर्च तुम्ही कसं काय करणार आहेत असं.
कसं करणार आहेत? हां.
हो. बाकीचा मी करणार आहे, बाकीचा माझा भाऊ करणार आहे म्हणे, त्यांनी असं सांगितलं.
ओके, म्हणजे जसं तिकीटच त्यांनी केलं, पण तिकडे राहण्याचा खर्च माझे हे करतील वगैरे.
हां. हां, ते करतील बुवा असं सांगितलं.
हां.
मग काही नाही, आठ दिवसात तुमचं येऊन जाईल म्हणे, एवढं सांगितलं. मग आम्हाला इतका आनंद झाला ना.
अरे मुझे यकीन नहीं हो रहा। मुझे भी पहली बार है ना।
कारण खूप लोकांचा रिजेक्ट पण होतो.
रिजेक्ट होतो.
अमेरिकेचे विजे बरा व्हिसा बऱ्याच लोकांचा रिजेक्ट होतो.
म्हणजे तो इतकं सांगायचा ना, मी इतका फिरलो आहे, तितका फिरलो आहे, तितका फिरलो आहे. मग त्यांना ते कॉन्फिडन्स आला, हा इतका फिरलेला आहे तर हा नक्की तिकडे राहण्यासाठीच जाणार आहे कायमचा. अशामुळे त्यांनी काहीतरी केलं आणि
नाही, ते विजाचे वेगवेगळे प्रकार असतात ना. तुम्ही कसं आहे की तुम्ही व्हिजिट म्हणून आलाय, तुम्हाला फक्त सहा दिवस, सहा
व्हिजिटर म्हणून येत आहेत. सहा
सहा महिन्यासाठी, चार
महिन्यासाठी
महिन्यासाठीच तुम्ही राहू शकता इथे.
महिन्यासाठी हो.
हां.
पण त्याचं जर वेगळं असेल तर मग ते जास्त विचारतात की मग कशासाठी चाललाय, काय असं
हां. जास्त विचारतात असं.
इवन आता तुमचं असं की ठीक आहे, तुम्ही सहा महिन्यासाठी
होतं.
भेटा म्हणूनच आलेलं आहे.
आले, भेटायला आलेत, त्यामुळे पण ह्यात पण व्हिजिटर लोकांचे पण रिजेक्ट होतात, खूप लोकांचे होतात.
हं, हो ना.
कारण मी पण आलते, मी पण त्या B one slash B two वरती, पण मी ऑफिस व्हिजिटसाठी आलते, तर माझ्या अगोदर लोकांचे रिजेक्ट झालते, माझ्या ऑफिसच्या मुलांचे रिजेक्ट झालते.
हां. हां.
कारण मुलं कसं होतं, बॅचलर मुलं येतात कधी कधी इथेच लग्न करतात किंवा असं त्यांना वाटतं.
हां, हां.
आणि मी मॅरिड होते, माझी मुलगी होते, त्यामुळे माझं मला वाटतं की हे केलं, म्हणजे असं वेग आपण रिझन नाही सांगतायत की कशामुळे रिजेक्ट करतात, पण बरेच हे रिझन असतात.
झालं. हं. हां. पण तरी यांचा इकडे जीव धाकधुकच होता.
हां.
इथं येईपर्यंत एअरपोर्टहून सुद्धा परत पाठवू शकतात बुवा असं.
हां. मी पण मी पण सुषमाला सारखा फोन करायची, अगं कुठपर्यंत आल्यात, <laughs> आलात का, म्हणजे नाही का.
हां, हां.
बरं आता ठीक आहे, मग तुमची तयारी तयारी कशी झाली आता?
मग अ, एकदम सगळ्यांना आनंद झाला.
हां.
मग आम्ही घरी गेलो बुवा, झालं, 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 लगेच चारच दिवसात घरपोच विजा येऊन गेला.
ओके. हां.
हां. मग लगेच तयारी करायला, मग त्या म्हणे आम्ही तारीख फिक्स करतो सुषमा म्हणे.
हां.
मग त्यांनी तारीख फिक्स करायचं सगळं हे केलं आणि त्यांनी सगळं तिकिटाचं वगैरे करून घेतलं.
तिकीट काढलं त्यांनी. हां.
मग म्हणे आई तुमची तारीख डिक्लेअर झाली म्हणे, तुम्हाला आता पटकन निघावं लागेल बुवा असं.
हां.
मग मी या विभूला सांगितलं, म्हटलं पा तुझे आता बारावीचे पेपर झाले, हे येणार आहेत म्हटलं मेमध्ये.
हां. म्हणजे ते मागून येणार होते आणि तुम्ही अगोदर.
नाही तिला म्हटलं पा तुझे पेपर झाले आहेत, ते नंतर येतील, आपण जाऊ म्हटलं.
हां.
म्हणे आजी खरंच? म्हटलं हो मी हिंमत करते, ये म्हटलं माझ्याबरोबर म्हटलं.
अरे बापरे!
हो.
हां.
तिला म्हटलं आपण अगोदर जाऊ म्हणजे आपल्याला तेवढे दिवस राहायला भेटतील, तिकड त्यांच्याबरोबर रिटर्न येऊ म्हटलं आपण.
हां, बरोबर आहे. हां, म्हणजे तुम्ही जास्त वेळ थांबताल इथे. हां.
हां, जास्त वेळ थांबता येईल बुवा आपल्याला, एक महिना जास्त असं.
हां, हां.
मग लगेच यांना पण हिंमत आली बुवा ह्या येत आहेत अगोदर, मग आमचंच केलं दोघांचं. हे घे, ते घे, ते घे, हे भर, ते भर, सगळं हे चालत नाही, ते चालत नाही, असं भरपूर झालं.
अजून एक इंडिया टू अमेरिका वाढली.
हां, इंडिया टू अमेरिकाची ट्रिप त्यांची. हो ना.
आणि त्यांनी माझे पण काही व्हिडिओ रेफरन्ससाठी पाहिले होते.
मग बॉम्बेला आलो, मग बॉम्बेहून इकडे यायचं
हां.
इंटरव्ह्यू झाला तुझा?
तर तरी मग गर्दी पाहून थोडंसं
इंटरव्ह्यू चाललाय यांचा की ते कशा आल्या, यांचा प्रवास कसा झालाय.
हो.
माझ्या मैत्रिणीची पुतणी पण सोबत आली होती यांच्यासोबत, विभू. ती ट्वेल्थ आत्ताच पासआउट झाली, आता ती पण सांगेल.
व्हीलचेअरचं केलं ना, मग टेन्शन नव्हतं आम्हाला इकडून तिकडे फिरायचं असं, ते व्हीलचेअरवाले बरोबर घेऊन जातात.
व्हीलचेअरचा केला. हां. हम्म.
हम्म. त्याच्या पुढचं एक वर्षाच्या नंतर
मग तिथं सोडलं. मग रात्री आम्ही दहा वाजता बॉम्बेहून बसलो आणि दुबईला उतरलो.
हम्म. पण ही पण असल्या तुम्हाला असा कॉन्फिडन्स होता की थोडंफार कुठे?
मला हां, तिला म्हणजे इंग्लिश समजत होती म्हणून.
हां, फर्स्ट टाईम होतं.
फर्स्ट टाइमच होतं तुझं?
हां.
हां, फर्स्ट टाईम होतं.
आणि तुमचं पण फर्स्ट टाइम फ्लाईटमध्ये?
फर्स्ट टाईमच होता. पण आम्ही काही एवढं घाबरलो नाही.
अरे बापरे! हां.
<laughs> नाही.
घाबरण्यासारखं काय होतं का?
घाबरण्यासारखं काय होतं का सांगा? माझ्या आईला, माझ्या आईन त्यांना मी इतकं हे करते, मी माझ्या आईन ते
नाही.
प्रवासाने
तयारच होत नाहीये,
हं,
विमानाचा प्रवास
म्हणून म्हटलं यांना आईन त्यांना हा व्हिडिओ
ते न्यूनगंड होऊन जातो ना त्यांना, की
ते हा थोडंसं न्यूनगंड पण म्हणता येईल की
की विमान म्हणजे असं काही होऊ शकतं असं तसं.
नाही, कोणा कोणाला असं असं उ- उठतं तेव्हा कोणाला वाट घाबरू वाटतं, काही वाटतं.
माझ्या आईला तर त्याचीच भीती वाटते विमानात. तुम्ही ब- मला म्हणते तू कशी, तू जेव्हा निघती ना, म्हणजे मी जेव्हा फोन आता करते आम्ही निघणार आहे, आई म्हणते मला तर मी ना ते चोवीस तास डोक्यात असतं की बाबा पोहोचूपर्यंत, कारण कधी असं
काहीच नाही. हं. काय काहीच म्हणजे एवढं काहीच वाटत नाही. आपलं बस सारखं असतं, आरामाने बसायचं आणि आरामाने उतरायचं.
बस सारखं असतं का बस पेक्षा वेगळं असतं?
बसपेक्षा कम्फर्टेबल ना,
बसपेक्षा एकदम कम्फर्टेबल असतं. बसमध्ये तरी गतिरोधक असतात, ते असतं ते असतं, झोप लागत नाही.
हं, हं.
तिथं विमानात बसल्या बसल्या पण झोप होते.
मस्त एसी वगैरे आपलं, या जेवण बिवण टाइमला
हो.
जेवण वगैरे कसं
भेटतं.
हां, सगळं भेटतं, नाश्ता जेवण सगळं भेटतं तिथं.
होतं?
आणि चेक इन करताना वगैरे काही टेन्शन नाही आलं ना तुम्हाला?
नाही, चेक इन करताना वगैरे काही नाही.
नाही, काहीच नाही.
म्हणजे समजा मुंबईवरून निघालो तर मुंबईला काही प्रॉब्लेम येत नाही इतका. पण ज जेव्हा दुबईला येतो तेव्हा ते बॅग वगैरे चेक करतात.
दुबईला हॉल्ट तुमचं मध्ये हे होतं ना?
हँड
म्हणजे दुबई.
आ आठ तासांचा.
अरे बापरे, आठ तास गेले काय तुम्ही मग मधल्या स्टॉपला?
हां, हां, तिथे दुबईला आठ तास थांबलो.
हां, रात्रभर ब- बसून राहिलो आम्ही.
दुबई फिरले की नाही मग?
नाही, अ, तिथलं फिरलो.
दुबई बघितली की नाही मग?
नाही, रात्र होती ना.
हा, मग
हां, तिथे फक्त ते दुकानं वगैरे बघितले थोडंसं. तिथलंच एअरपोर्टमधलं.
एअरपोर्ट मधलं बाहेर आपल्याला जातच येत नाही
हां.
नाही.
ना.
आणि कसं तिथे झोप नव्हती झाली ना, मग थोडीशी झोप घेऊन घेतली होती.
नाही.
हा, तिथे काही नाही, तुम्हाला असं कम्फर्टेबल वाटलं?
हां. आणि पहिली गोष्ट म्हणजे अ, मुंबईला अ, वायफाय फक्त अर्धा तास हे असतं, फ्री असतं. नंतर पे करावं लागतं.
हो का?
अच्छा, ठीक है.
त्याच्यामुळे
आणि दुबईला मला वाटतं व्हॉट्सअप नव्हतं ना? व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम होता.
अ, हां, WhatsAppचा प्रॉब्लेम होता. म्हणून अ, ईमेलवर करावा लागायचा कॉल.
मग तुम्ही कसं कम्युनिकेट केलं यांच्याशी?
अ
नाही, मग आम्ही तिथं बॉम्बेला काय केलं, एक फॅमिली होती, अ, अहमदाबादची होती ती.
हां.
मग तर मग अ, विभू म्हणे, आई मला म- आजी मला फोन करायचा आहे म्हणे. म्हटलं थांब, मी त्या बाबाला सांगते म्हटलं. मग त्या बाबांनी फोन दिला, करून दिला. दोन तीन वेळा त्याच्यावरच बोलणं झालं. मग ते बाबा म्हणे काही घाबरायचं नाही, अडचण आली तर मला सांगायचं, फोन द्या मी फोन करते, मी देऊन देईल. त्यांनी दोन तीन वेळा फोनवर कॉन्टॅक्ट करून दिला होता.
आणि इथे आल्यानंतर पण म्हटलं होतं की ते जे व्हीलचेअरवाले असतात ना त्यांनाच अ, सांगायचं.
हं, हं, हं.
तुम्ही इथे आल्यावर कसं कॉन्टॅक्ट केला यांना?
अ, इथे आल्यावर इथे वायफाय होतं ना.
ओके, हां, इथे आल्या वायफायवरती व्हॉट्सअपवरती नॉर्मल कॉल केला असेल.
हां, इथे वायफाय हो. इथे वायफाय होतं. मग त्यांना कॉल केला. थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, पण झालं.
हम्म, नाही ठीक आहे. म्हणजे
इथे आल्यावर थोडीशी भीती वाटत होती ते इमिग्रेशनची.
इथं काय विचारलं इमिग्रेशनला तुम्हाला?
इथे ते थोडेसे स्ट्रिक्ट होते म्हणजे अ, लेडी ऑफिसर होती. तर अ, तिने विचारलं की म्हणजे अ, किती दिवसासाठी आले? का आले? अ, मी सांगितलं चार महिन्यांसाठी. म्हणजे म्हणे का आले? म्हटलं मला सुट्ट्या होत्या म्हणून चार महिने.
काल मला तुला भेटायला आले मी तर.
म्हटलं काकी बाकींकडे.
हां.
मग अ, कुठे राहतात? ॲड्रेस वगैरे विचारला आणि नंतर पासपोर्ट त्यांनी घेतला होता, व्हिसा आणि त्याच्यावर मग शिक्का मारला आणि म्हणे जाऊ शकता.
हां. हां, तुम्हाला जाऊ शकतात. काही लोकांना काय करतात ते अ, छोटे-छोटे मुलं असतील किंवा थोडेसे वयस्कर असतील ना, तर त्यांना एवढा प्रॉब्लेम नाही करत.
हं, हं.
पण अ, काही काहींना लगेच साईडला घेतात, लगेच बॅगा म्हणजे साई आम्हाला काढलं होतं एकदा.
आम्हाला पण काढलं होतं.
हो का?
साईडला घ्या, अजून डॉक्युमेंट विचारतात त्यांना.
हं, हं, हं.
अजून हे दाखवा, ते दाखवा, ते दाखवा.
ते गोंधळायला लागले का ते समजून जातात.
समजून जातात थोडंसं.
हं.
हां.
तरी मी थोडी गोंधळलीच होती. मला थोडंसं रडवेलं झालं होतं.
रडून झालती.
हां. <laughs> घाबरून गेली होती ती.
आणि ते माहितीये का, अं, तुझा तर इथे युएसचे, मी ना माझं मी फर्स्ट टाइम म्हणजे बिझनेस ट्रॅव्हल आलं तेव्हा माझं ना फ्रँकफर्ट होतं जर्मनी.
हं. हां, हां.
जर्मनीचे लोक तर अजून असे थोडे स्ट्रिक्ट वाटतात, असे उंच वगैरे.
हां, हां.
आणि त्यांनी एकदम मला नाही का असं प्रश्न, मला तसंच झालं होतं पहिल्यांदा असं एकदम नाही का, मी काहीतरी बॅगेला हात लावायला लावले ते एकदम ओरडले की की हे आमचं काम आहे ना, तू बॅगेला का हात लावतीये असं.
<chuckles>
मी दोन मिनिटं असे ओके सॉरी सॉरी नाही का, म्हणजे ते म्हटले की बॅग दे, तर मी असं ओपन करून हे करायला असे लागले, तर ते म्हटले ते आमची ड्युटी आहे, तू कशाला टच करते म्हणून.
हां. हं. हं, हं.
मतलब ते जे करायचं. आणि ते एकदम असे स्ट्रिक्ट चेहरे करून वगैरे मला तेव्हा पहिल्यांदा.
हां.
नंतर काही नाही, इथं इमिग्रेशन होतं तसं, जर आपल्याकडे काय असं काही नसेलच त्यामुळं काही
हं.
हां.
प्रॉब्लेम नाही वगैरे.
आणि आजींना आजींना नव्हतं विचारलं काही.
दुबईला
अ, फक्त नाव वगैरे विचारलं होतं कारण हां, कारण आजी याच्यावर होत्या ना
हां, तुला तुझ्याशी कम्युनिकेट केलं व्हीलचेअरवरती
व्हीलचेअरवर.
व्हीलचेअरवर, हां, त्याच्यामुळे.
होत्या. ते बरं व्हीलचेअरचं ऑप्शन असल्यावरती एवढं काही
आणि इथले ते अ, जे व्हीलचेअरवाले असतात अ, न्यूयॉर्कचे किंवा अ, आपलं जे एफ केचे, तर मी म्हणजे मला माहिती नव्हतं की त्यांना टिप द्यावी लागते म्हणून.
दुबईला.
अस कशाबद्दल म्हणते तू?
हां, व्हीलचेअरवाले हां.
व्हीलचेअरवाल्यांना का? इथे बऱ्यापैकी म्हणतात असं ते एक सोफिस्टिकेटेड वे तुमचं कशाला पण इथे देतात टिप्स, पण डिपेंड, असं काही नाही
हां. हां.
It's optional.
आपल्याला ऑप्शनल आहे असं काही नाही.
हां, मग हं, हं.
म्हणजे ठीक आहे हॉटेलमध्ये गेल्यावरती हे ते तुला नाही वाटलं समजा तर तू
इथं म्हणतात की मॅन्डेटरी आहे.
हां, हां.
नाही दिलं तरी चालतं.
हां.
आता इथले चालतात, इंडियन लोक देतात नाही तर ते डिपेंड जास्त त्याचं वगैरे.
अ, आम्ही बाहेर आलो सगळं म्हणजे बॅग्स वगैरे घेऊन. पहिले बॅगच्या वेळेस अ, आम्ही किती वेळ थांबलो. आम्हाला वाटलं आता बॅग येतील. तिकडे काढलेल्या होत्या बाकीच्या.
हो चालेल.
तिकडे गेली तर तिकडे एक पण बॅग दिसत नव्हती. किती वेळ थांबलो, बॅगच दिसल्या नाही.
हो
मग आम्ही घाबरलो, म्हटलं कुठल्या कुठे तिकडे
मग मला नंतर नंतर या या आपल्यापेक्षा नंतर आले होते, यांची बॅग आपल्यापेक्षा बॅगा खालीच राहिल्या आणि त्या सगळ्या वरच्या वरच्या निघाल्या, तेव्हा आमच्या खालच्या निघाल्या.
नाही, पण तरी तुम्ही दोघींनी चांगली हिंमत केली.
लेस बांधलेली होती दोघी बॅगांना.
काय घेतलं का?
म्हटलं या आपल्या बॅगा येत आहेत आता, आपल्या लेसवरून बरोबर ओळखल्या मग आम्ही.
कितीला पडला?
हा नाही छान आहे, म्हणजे तुम्हाला मग काही प्रॉब्लेम.
तसा सोळाशे
बरं इथे आल्यानंतर कसं वाटलं?
काही नाही.
तसा सोळाशेचा भाऊ.
इथे आल्यानंतर छान वाटलं.
छान वाटलं ना
एकदम छान वाटलं.
मध्ये
मस्त.
आणि कोणी म्हणतं रात्र वेगळी दिवस वेगळा, पण आम्हाला तसं काहीच जाणवलं नाही.
चारशे कोणत्या कंपनी?
तुम्हाला? ती मध्ये झोपले ना तुम्ही ते लेओव्हरच्या टाइमाला, त्यामुळे
हां. हां, हां. मी पूर्ण वेळ झोपलीच नव्हती.
फार पॉईंट तो ऑफिस मोबाईल
मी घेतली असेल तर दोन दोन तासाची झोप घेतली असेल
दोन तास
हां.
एवढ्या आठ अठरा
म्हणजे जेट लॅग काही लागलं नाही तुम्हाला?
नाही, काही नाही.
जेट लॅग नाही लागला. आजी तरी झोपल्या होत्या.
बसली. मग तो बिचारा तो पुढचा होता ना, तो उठून चालला गेला.
ते पण चांगलं
हा ना इथला तिकडे बसला. मग दोन सीट रिकामी, आरामाने झोपून आली मी.
मग मला रिकामी झोपून गेला. नाही बरं नाही बरं झालं.
<laughs>
नंतर तुम्हाला इथलं काय आवडलं?
ना त्यांचं काय असतं,
इथलं नेचर छान आहे.
नेचर
छत्तीस मिनिटं
हां.
खूप छान आहे, खरंच छान आहे.
हां. आम्ही आलो तेव्हा झाडांना एकही पाला नव्हता.
म्हणजे त्यांचा
आता हे सगळं हिरवळ झालेलं आहे.
आणि आता बघा, आणि इथं कसं आहे युएस मध्ये एक मी पाहिलंय की ना सीझन आहेत ना बरोबर, तुम्हाला कट टू कट आहेत, म्हणजे चार महिने असं होणार आहे ना तर
ज्या ज्या
हां.
बरोबर त्या महिन्याला येणार ते पानं येणार, म्हणजे मार्च एप्रिलमध्ये स्प्रिंग स्टार्ट होणार स्टार्ट होणार असं, म्हणजे जिथलं तिथं आहेत सगळे.
हां. आणि हां. आपल्याकडे पावसाळ्यात येतं, इथं उन्हाळ्यात येतात.
इथे आपल्याकडे अवकाळी असतं तसं इथे नाही.
इथे एवढं अवकाळ नाही, जे ठरलेलं आहे बऱ्यापैकी त्या गोष्टी होतात असं, म्हणजे नाही का.
हा.
आता तर अजून तरी
वेदर वगैरे छान आहे, फक्त थोडी थंडी आहे.
थंडी आहे.
हा.
आम्ही आलो एअरपोर्टवरून आलो, बाहेर निघालो. सुषमा म्हणायची, आई जॅकेट घालून घे, टोपी घालून घे, घाल. अगं बाई म्हटलं, इथं थंडी नाही, कशाला तू देते म्हटलं. बाहेर निघालो, इतकी हवा, माणूस उडून जाईल इतकी हवा होती. बरं झालं बाई म्हटलं. मग आम्ही ते जॅकेट वगैरे घालून सगळे ते फोटो वगैरे काढले.
इथले लोक बघून तुम्हाला म्हणजे एवढे सगळे इथले लोक विदेशी लोक बघून थोडं वेगळं वाटलं असेल ना, छान वाटलं असेल.
हां.
मस्त एक्सप्लोअर करतायत America, New York, Washington D C, Niagara Fall, भरपूर गोष्टी त्या पाहतायत, आनंद घेतायत इथल्या गोष्टींचा. यांच्यासाठी जेवणाचाही आम्ही खास बेत केला होता, पुढे बघतालच.
हां, मग त्यामुळे इथल्या लोकांशी तर त्या ऐंशी होती खूप साऱ्या मैत्रिणी.
हां.
आता मी ना वडापावचं तिला नाही वासायचं, ती आता गेली का ती मग मला आल्यानंतर वास येतो आज नक्की तिला काहीतरी छान केलं, मग तिला ना मी लिटली वडापाव वडे वगैरे, म्हणजे असं काही नाही, लोक पण छान असतात म्हणजे जुळण्यावरती.
हां. आणि आपल्याकडे कसं सकाळी फिरायला जातो ना.
हां.
खूप जण इथले माझे फोटो पाहतात ना, म्हणतात अगं एकदम पिक्चर मधले फोटो वाटतात नाही का. म्हटलं एवढं स्वच्छता आहे तुला काय, म्हणजे नेचर पण एवढं छान आहे की ते आपोआप सगळे.
आणि अशा खूप साऱ्या गप्पा टप्पा मारून झाल्यानंतर भूक लागली होती आता आणि मस्त मिसळ आणि वडापावचा प्लॅन केला होता मी. आणि नेहमीप्रमाणे वडापावची जबाबदारी ह्यांच्यावरती होती, कारण ते अतिशय छान बनवतात आणि मी मिसळ बनवली होती. आणि काकूंमुळे माझ्या माहेरचंही सामान माझ्यापर्यंत पोहोचलं होतं. आणि आम्ही सर्वांनी एकत्र नायग्रा फॉलची ट्रिप केली होती. अतिशय छान वाटलं होतं मला, खूप आपलेपणाची फिलिंग येते. ह्या काकूंकडे बघून मला माझ्या आईची पण खूप आठवण येत होती. तर कसा वाटला काकूंचा हा प्रवास तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पुढे घेऊन येऊ. तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, खुश राहा. खूप सारे धन्यवाद.